नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अंगाला काटा आणणारी रहस्यमय कथा. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दुसऱ्या दिवशी शिवरात्र होती आणि गुरुनाथला वैद्यनाथच्या दर्शनासाठी परळीला जायचे होते. मध्यरात्रीपासून वैद्यनाथाच्या दर्शनासाठी गर्दी सुरू होती हे त्याला माहीत होते आणि रात्रीच्या रांगेत लागल्यानंतर महाशिवरात्री सुरू झाली की दर्शन लवकर होते, म्हणून त्याने आदल्या दिवशीच दर्शनासाठी निघण्याचा विचार केला. गुरुनाथने त्याच्या 2-3 मित्रांना फोन केला, पण सोबत यायला कोणीच तयार झाले नाही. म्हणून शेवटी त्याने त्याच्या ड्रायव्हरला फोन केला आणि त्याला बोलून घेतले आणि परळीला जाण्यासाठी रात्री 8 वाजता गुरुनाथ गाडीतून निघाला. प्रथम त्याला एका कामासाठी गंगाखेडला जायचे होते. गंगाखेडला त्याचा मित्र अविनाश ग्रामीण पोलीस स्टेशनला सब इन्स्पेक्टर होता. त्याच्याकडे त्याचे महत्त्वाचे काम होते आणि त्यासाठी त्याला प्रत्यक्ष भेटणे आवश्यक होते. त्यामुळे गुरुनाथ आधी गंगाखेडला जाणार होता. त्याच्याकडील काम आटपून साधारण मध्यरात्रीपर्यंत त्याला दर्शनासाठी परळीला पोहोचायचे होते. साधारण 2 तासात गाडी परळीच्या थर्मल पॉवर स्टेशनजवळ पोहोचली आणि उजव्या हाताला परळीकडे रस्ता होता आणि डावीकडे गंगाखेडला जाण्यासाठी रस्ता होता. गुरुनाथचे गंगाखेडला थोडेसे काम होते आणि आत्ता फक्त 10 वाजले होते, म्हणून त्याने ड्रायव्हरला गंगाखेड रस्त्याला गाडी घ्यायला सांगितली. परळी ते गंगाखेड फक्त 26 किलोमीटरचे अंतर होते आणि ते 30 ते 40 मिनिटात गंगाखेडला पोहोचणार होते. तेथे 15 मिनिटाचे काम करून ते परत 12 वाजण्यापूर्वी परळीला पोहोचणार होते. रात्रीची वेळ असल्यामुळे रस्त्यावर वाहनांची फारशी गर्दी नव्हती. त्यामुळे ड्रायव्हर गाडी 100 ते 110च्या वेगाने पळवत होता.
गुरुनाथ पुढच्या सीटवर बसला होता आणि गंगाखेडला पोहोचण्यासाठी साधारण 10 किलोमीटर अंतर पार करायचे होते आणि गाडी वेगाने धावत असतानाच अचानक गाडीसमोर आडव्या रांगेत एकमेकांना अगदी खेटून पांढरे कपडे घातलेल्या 5 व्यक्ती आल्या. त्या पाचही व्यक्ती एकमेकाला अगदी खेटून चालत असल्यामुळे त्यांच्या बाजूने गाडी घ्यायलाही रस्ता शिल्लक नव्हता आणि ते शक्यही होणार नव्हते. ते अवघे 5 फुटावर रस्त्याच्या मधोमध आलेल्या गुरुनाथ आणि ड्रायव्हरला एकाच वेळी दिसले. गुरुनाथने स्वतःच्या डोक्याला दोन्ही हातांनी पकडले आणि तो मोठ्याने ओरडला, आणि आता हे मरणार, ॲक्सिडेंट होणार म्हणून त्याने डोळे मिटून घेतले. ड्रायव्हरला गाडी ब्रेक करण्याइतकाही वेळ नव्हता. अगदी काही सेकंदाचीच ही घटना होती. काही कळायच्या आत त्या पाचही जणांना ठोकून गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन उलटी पालटी होणार असे ड्रायव्हरलाही वाटले होते. ड्रायव्हरने त्याचवेळी जर ब्रेक दाबण्याचा प्रयत्न केला असता तर गाडी पलटण्याची शक्यता अधिक होती आणि विचार करण्याइतकाही वेळ ड्रायव्हरला मिळाला नव्हता. परंतु असे काहीच झाले नाही आणि त्यांना पार करून त्यांच्या अंगावरून गेल्यासारखी गाडी त्याच वेगाने पुढे निघून गेली. त्यांचे काय झाले असावे म्हणून ड्रायव्हरने काही अंतरावर गाडी उभी करून खिडकीतून डोके बाहेर काढून मागे पाहिले. गाडी साधारण 100 ते 150 मीटर अंतरावर थांबली होती. मात्र त्या पाचही व्यक्ती एकमेकाला अगदी तसेच खेटून परत गाडीच्या दिशेने चालत येत होत्या आणि ते अवघे 10 फूट जवळ आले होते. ड्रायव्हरला आपल्या डोळ्यावर विश्वास बसेना की गाडी त्यांच्या अंगावर तर गेली होती, मात्र त्यांना न ठोकता आरपार कशी काय गेली आणि ते सर्वजण जिवंत असून 150 मीटर अंतर क्षणात पार करून परत फिरून गाडीकडे कसे काय येत आहेत.
तो प्रचंड घाबरला आणि त्याने काहीही विचार न करता घाईने गाडी चालू केली आणि तो वेगाने गंगाखेडकडे निघाला. ही संपूर्ण घटना अवघ्या एका मिनिटात घडलेली होती. त्यामुळे नेमके काय झाले हे ड्रायव्हरलाच काय कोणालाच माहीत नव्हते. आणि त्यानंतर गुरुनाथने डोळे उघडून समोर बघितले. गाडी त्याच वेगाने धावत होती. अपघात वगैरे काहीही झालेला नव्हता. त्याने घाबरून ड्रायव्हरला विचारले की, बाबा रे, त्यांना कसे वाचवलेस? का उडवले त्यांना? ड्रायव्हर तोंडाने काहीतरी पुटपुटत होता. त्याने गुरुनाथला काहीही उत्तर दिले नाही. गुरुनाथने त्याला परत तोच प्रश्न केला, परंतु काहीही न बोलता तोंडाने काहीतरी पुटपुटत होता आणि त्याने गाडीचा वेग पहिल्यापेक्षा वाढवलेला होता. गुरुनाथ मात्र वेड्यासारखा कधी मागे तर कधी ड्रायव्हरकडे बघत होता. साधारण 15 मिनिटात गाडी गंगाखेडला पोचली. गुरुनाथचे सब इन्स्पेक्टर मित्र अविनाशकडे काय काम होते हेही तो विसरून गेला होता. त्याला नेमके काय घडले याची माहिती ड्रायव्हरकडून हवी होती. ती कळाल्याशिवाय त्याला चैन पडणार नव्हतं, कारण त्याच्या गाडीने त्या लोकांना उडवले असेल आणि त्यातले कोणी जखमी झाले आहे का जागीच मेले आहेत, आणि तसे असेल तर नसते झेंगट मागे लागणार होते. मात्र ड्रायव्हरचे पुटपुटणे अजूनही संपलेले नव्हते. गुरुनाथने त्याला हलवले आणि त्याला जरा रागानेच आणि वैतागून जोरात विचारले, अरे काय वेडा झालास की काय तू? काय तोंडातल्या तोंडात बडबडतोस? मी 3 वेळा विचारले नेमके काय झाले तरी तुझे तेच चालू. सांग ना बाबा आता. गुरुनाथ थोडा चिडून बोलल्यावर ड्रायव्हर बोलता झाला आणि त्याने काय झाले ते सांगितले. तो गुरुनाथला म्हणाला, पांढऱ्या कपड्यातल्या लोकांना गाडी अंगावरून जाऊनही काहीच झाले नाही. गाडी पुढे जाऊन मी काय झाले म्हणून पाहण्यासाठी उभी केली, मात्र त्या व्यक्ती उलट चालत गाडीकडेच येत होत्या. मी लगेच गाडी पळवली. आणि हे ऐकून गुरुनाथच्या तोंडातून एकही शब्द फुटला नाही आणि तो गाडीकडे एकटक बघत राहिला. गुरुनाथ आणि ड्रायव्हर गाडीसमोर बराच वेळ विचार करीत उभे असतानाच गुरुनाथचा मोबाईल वाजला. त्याच्या इन्स्पेक्टर अविनाशचा कॉल आला होता.
त्याने कॉल रिसीव्ह केला आणि ते परत गाडीत बसले आणि पोलीस क्वार्टरकडे जाण्यासाठी निघाले. गुरुनाथ अविनाशच्या क्वार्टरवर पोहोचला. दोघेही खूप दिवसांनी भेटले होते. दोघांनी एकमेकांचे हात हातात घेतले आणि त्याचबरोबर इन्स्पेक्टर अविनाश गुरुनाथला म्हणाला की, लेका, गार हात पडलाय आणि यायला इतका वेळ कसा काय लागला? गुरुनाथने त्याला काहीच उत्तर दिले नाही. ते घरात गेले. मित्राने केलेला गरमागरम चहा घेतल्यावर गुरुनाथ थोडा बोलायला लागला. त्याने त्याला कामाबद्दल सांगितले. त्यांचे बोलणे झाल्यावर त्याचा अविनाश त्याला म्हणाला, गुरुनाथ, तुला आत्ता जायचे आहे का माझ्याकडेच मुक्कामाला थांबायचे आहे? कारण काल रात्रभर मी झोपलेलो नाही आणि आजही दिवसभर खूप काम होते, त्यामुळे झोपायला मिळाले नाही. गुरुनाथने त्याला विचारले, एवढे काय काम होते? इन्स्पेक्टर अविनाशने त्याला सांगितले की काल रात्री 10:30 वाजता गंगाखेड परळी रस्त्यावर एका टमटमची आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली आणि टमटममधले पाचही जण जागेवरच ठार झाले. अपघात झाल्यावर पोलीस स्टेशनला फोन आला आणि मला तेथे जावे लागले. घटना ग्रामीण हद्दीत घडली होती आणि रात्रभर मी घटनास्थळावरच होतो. प्रेतांचा पंचनामा करून नंतर मी दवाखान्यात पोस्टमार्टमला पाठवून मी सकाळी मोकळा झालो. मात्र हे ऐकून गुरुनाथ मटकन खालीच बसला. त्याने रात्री परळीला दर्शनाला जायचा बेत रद्द केला. ड्रायव्हरला आणि गुरुनाथला जागेवरच हुडहुडी भरली होती. त्यांच्या गाडीसमोर आलेल्या 5 व्यक्तींच्या अंगावरून गाडी जाऊनही ते जिवंत कसे राहिले याचे कोडे आत्ता उलगडले होते. मात्र त्या व्यक्ती नसून ते आत्मे होते, तर मग परत चालत चालत ते गुरुनाथच्या गाडीकडे का येत होते याचे कोडे ना गुरुनाथला सुटले होते ना ड्रायव्हरला. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.